लिव्ह इन पार्टनरची हत्या करणाऱ्या कोल्हापूरमधील तरुणानं आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. तरुणीचा खून करून पसार झालेला आणि त्यानंतर लग्नाला नकार दिल्यानं चोकू चाकू भोसकून त्यानं त्यानं त्या प्रेयसीची हत्या केली होती आणि त्यानंतर सतीश यादव याचा पोलीस पथक तपास करत होतं. सकाळी सतीश याच्या मूळ गावी गळफास घेतलेल्या अवस्थेत तो आढळून आलाय. विशाल पुजारी आपले प्रतिनिधी या संदर्भात अधिक माहिती देत आहेत. विशाल,
नक्कीच दीपाली, दोन दिवसापूर्वी समीक्षा नरसंगे या तरुणीचा खून करण्यात आलेला होता. खरं तर हा लिव्ह इन रिलेशनशिप मध्ये राहत असणाऱ्या मित्रानं छातीमध्ये सुरा खुपसून हा खून केलेला होता आणि त्याच्यानंतर ही घटना जी आहे ती समोर आलेली होती. या सगळ्या प्रकरणातला जो संशयित आरोपी होता, जो मित्र या समीक्षाचा सतीश यादव, यांना आता आत्महत्या केल्याची घटना घटना जी आहे ती समोर येते. खरं तर दोन दिवसापासून पोलीस पथक जे आहे ते त्याचा तपास जे आहे ते घेत होतं. पन्हाळा असेल, शाहूवाडी असेल या ठिकाणी त्याचा तपास घेत होतं. आज सकाळी पोलिसांना शाहूवाडी येथील त्याच्या राहत्या गावामध्ये त्यानं गळफास लावून जीवन संपवल्याची माहिती जी आहे ती पोलिसांनी सध्या दिलेली आहे. खरं तर गेल्या दोन दिवसांपासून या सगळ्या प्रकरणाची Kolhapur जिल्ह्यामध्ये चर्चा आहे. लिव्ह इन रिलेशनशिप मध्ये काय गेल्या काही महिन्यांपासून हे दोघं राहत होते आणि याच सगळ्या प्रकरणामध्ये या संबंध या सगळ्या प्रकरणामध्ये ज्या तरुणीचा खून झाला ती समीक्षा नरसिंगे यानं या सतीश यादवला लग्नासाठी नकार दिलेला होता आणि त्याच्याच रागातून सतीशनं तिचा सुरा खुपसून खून केलेला होता आणि त्याच्यानंतर पोलिसांनी या सगळ्या प्रकरणाचा तपास घेण्यास सुरुवात केलेली होती. सतीशचा सतीशच्या शोधासाठी पथकं रवाना झालेली होती. मात्र आता सध्या सगळ्यात महत्वाची माहिती समोर येते ती म्हणजे सतीश यादव यानं आत्महत्या केल्याची माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे हे प्रकरण जे आहे संपूर्ण प्रकरण जे आहे ते जिल्हाभर चर्चेत असल्याचं पाहायला मिळतंय. दीपाली.
निश्चितच धन्यवाद विशाल आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.